नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण एका अशा व्यक्तीची कहाणी ऐकणार आहोत ज्यांनी स्वतःच्या आयुष्याचा मार्ग पूर्णपणे बदलला. महाराष्ट्रातील नालासोपारा, जिल्हा पालघर येथील निलेश सांगळे यांनी एकेकाळी पारंपरिक धार्मिक विधींमध्ये अखंड श्रद्धा ठेवली होती. देवी देवतांची पूजा, उपवास, नवस आणि विविध व्रते या सर्व गोष्टी त्यांच्यासाठी भक्तीचा एक भाग होत्या. पण एवढे करूनही त्यांना मनशांती मिळाली नाही. त्यांचं जीवन एका ठराविक चौकटीत अडकलेलं होतं. संसारातले ताणतणाव, रोजच्या जीवनातील संघर्ष आणि मानसिक अस्थिरता वाढतच चालली होती. व्यसनांनी जीवनाचा वेग अडवला होता आणि कुटुंबात कलह निर्माण झाला होता. परंतु लॉकडाऊनच्या काळात एका योगायोगाने ज्ञानगंगा हे पुस्तक वाचल्यानंतर त्यांना समजलं की त्यांच्या आतापर्यंतच्या साधनेसाठी कुठलाही शास्त्राधार नव्हता. हळूहळू त्यांच्या मनातील शंका मिटल्या आणि त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली. गुरुदीक्षा घेतल्यानंतर काय घडलं? 4 दिवसातच त्यांनी सर्व व्यसने सोडली, घरातील तणाव कमी झाले आणि त्यांच्या जीवनात आनंद निर्माण झाला. त्यांच्या जीवनाचा हा अविश्वसनीय प्रवास कसा घडला, त्यांच्या जीवनात आलेले बदल कसे होते, चला ऐकूया निलेश सांगळे यांच्या शब्दात त्यांचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
निलेश सांगळे.
आपण कुठून आलात?
मी नालासोपारा, जिल्हा Palghar, महाराष्ट्रामधून आलेलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
मी भारती एअरटेल टेलिकॉममध्ये जॉब करतो.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा 11 जून 2020मध्ये घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्ती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणी येण्याच्या अगोदर जी पारंपरिक भक्ती देवी देवतांची करत होतो, जसे संतोषी माताचं व्रत करणे, नवदुर्गा माताचे व्रत करणे, शंकर भगवानाचे सोमवारचे उपवास करणे, हे मी भक्तिसाधना 20-25 वर्षापर्यंत करत होतो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की महाराष्ट्रामध्ये जी प्रचलित भक्ती साधना आहे, जसे की देवीदेवतांची पूजा करणे, मंदिरात जाणे, व्रतवैकल्य करणे, ही भक्तिविधी आपण करत होतात. तर संत रामपालजी महाराजांचा मार्ग आपल्याला कसा कळाला आणि आपण त्यांच्या भक्तीकडे कसे वळालात?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येण्याचं कारण, ज्यावेळेस आपल्याला लॉकडाऊन लागलेला होता त्यावेळेस मी घरी माझं जॉबचं काम करत होतो आणि त्यावेळेस मला ज्यावेळेस मी गरुड पुराण वाचलं होतं तर त्यावेळेस मला त्याच्यामध्ये कर्माचं माझे कर्म जे असतात ते काय केल्यानं आपल्याला काय काय यातना नरकामध्ये भेटतात ते सगळं त्याच्यामध्ये दिलेलं होतं. तर त्याच्या शोधामध्ये मी ऑनलाईन शोध करत होतो की सच्चे खरे संत कोण आहेत. तर मोबाईलमध्ये मी शोधता शोधता मला संत रामपालजी महाराजांची वेबसाईट भेटली. जगद्गुरू संत रामपालजी महाराज ORG करून वेबसाईट आहे ती भेटली. तर ती वेबसाईट भेटल्यानंतर मला त्याच्यामध्ये ज्ञानगंगा नावाचं पुस्तक भेटलं.
त्याच्यामध्ये डाउनलोड केल्यानंतर त्याच्यामध्ये ब्रह्मा विष्णू महेश यांचे मातापितासुद्धा आहेत हे मला समजलं त्याच्यामध्ये. ते समजल्यानंतर मी आश्चर्यचकित झालो की ब्रह्मा विष्णू महेश यांच्यावरती पण कोणतरी शक्ती आहे हे ज्यावेळेस मला समजलं त्यावेळेस मी पुस्तक ते 4 दिवसामध्ये पूर्ण वाचलं आणि 4 दिवसामध्ये वाचल्यानंतर एवढं मला आतमध्ये आत्मज्ञान व्हायला लागलं की मी जी पहिली भक्ती करत होतो ही शास्त्रविरुद्ध साधना होती, जी बिना गुरुची मी भक्ती करत होतो. जसं संत रामपालजी महाराजांनी सांगितलेलं आहे की गुरुबिना माला फेरते, गुरुबिना देते दान, गुरुबिना दोनों निष्फल है चाहे पूछो वेद पुराण. तर ते मी पुस्तक वाचल्यानंतर मला 4 दिवसामध्ये जे मी व्यसन वगैरे करायचो पहिला, ते व्यसन पण माझं 4 दिवसामध्ये सुटलं. जे मी अगोदर भक्ती साधना करत असताना मला कधीच माझं ते व्यसन सुटलं नव्हतं, ते संत रामपालजी महाराजांच्या ज्ञान घेतल्यानंतर माझं ते व्यसन 4 दिवसामध्ये संपलं.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं ज्ञान हे आपण यूट्यूबच्या माध्यमातून, त्याचप्रमाणे ब्राउझरच्या माध्यमातून आपण त्यांच्या वेबसाईटवर गेलात, त्यांच्या संकेतस्थळावर गेलात आणि तेथे आपल्याला संत रामपालजी महाराजांचं ज्ञानगंगा हे पुस्तक आपल्याला वाचायला मिळालं. मला हे विचारायचं आहे की आज संत रामपालजी महाराजांच्या ज्या वेबसाईटवर बरेचसं ज्ञान आहेत आणि त्याचप्रमाणे जर आपण बघितलं तर यूट्यूब आहे, फेसबुक आहे, ट्विटर आहेत, असे सोशल मीडियाचे बरेचसे प्लॅटफॉर्म आहे, तेथे संत रामपालजी महाराजांचं ज्ञान मिळू शकतं. आणि ह्या ज्ञानामुळेच आपल्याला लक्षात आलं की कोणीतरी गुरु करायला पाहिजे. तर समाजापुढे एक असा प्रश्न पडू शकतो की गुरुची ओळख कशी करायला पाहिजे. अर्थात आज दुनियामध्ये करोडोच्या संख्येने आज संत आहेत की स्वतःला गुरु मानतात, जे काय हवं आहे ते मिळू शकतात, असे बरेचसे संत आज दावे करत आहेत. तर समाज निर्णय कसा करू शकेल की संत रामपालजी महाराज हे संत आहेत की जे शास्त्रोक्त भक्ती देतात किंवा त्यांच्या भक्तीमुळे, त्यांच्याकडनं गुरुदीक्षा घेतल्यामुळेच माणसाला लाभ किंवा मोक्ष प्राप्त होऊ शकतो?
संत रामपालजी महाराजांनी दाखवून दिलेलं आहे आपल्या श्रीमद भगवद्गीतेमध्ये की गुरूंची ओळख. गीता अध्याय नंबर 15 श्लोक 1 ते 4मध्ये जो उलटा लटकलेला वृक्ष आहे, ऊर्ध्वमूलम अधशाखम अश्वत्थम प्राहु अव्ययम छंदासी यस्य पर्णानी समवेद्वित, हे गुरुजींनी दाखवून दिलेलं आहे की जो पूर्ण संत आहे तो जे ह्या मूळ कोण आहे, डार कोण आहे, फांद्या कोण आहेत आणि पत्ते कोण आहेत याची जी ओळख करून देईल तो पूर्ण संत तत्वदर्शी संताची ओळख सांगितलेली आहे. संत रामपालजी महाराज हेच पूर्ण संत आहेत जे आपल्या शास्त्रानुकूल भक्ती सांगतात आणि आपले वेद, गीता, पुराण ह्या पूर्ण सगळ्या सद्ग्रंथांच्या आधारे आपल्याला भक्ती सांगतात.
जसं तुम्ही सांगत आहात की गीतेमध्ये जो श्लोक आता आपण सांगितला आहेत त्याप्रमाणे जर पूर्ण गुरुची ओळख करायची असेल तर उलटा जो वृक्ष आहे त्याचं आपण जर विश्लेषण केलं की फांद्या कोण, खोड कोण, मूळ कोण, आणि त्यानुसार जर आपण बघितलं ह्या सगळ्यांची माहिती हा तत्वदर्शी संत सांगू शकतो. आणि आजच्या घडीला संत रामपालजी महाराज हेच एकमेव संत आहेत जी या उलट्या लटकलेल्या वृक्षाचं प्रत्येक पार्टचं ते आज विश्लेषण करून सांगत आहेत. आणि ह्या आधारावर तुम्ही सांगतायत की संत रामपालजी महाराज हेच एकमेव संत आहेत जे शास्त्रोक्त भक्ती सांगतात आणि त्यांच्याकडनं जर साधकाने भक्ती स्वीकारली तर त्याला बरेचसे लाभ प्राप्त होतात किंवा किंबहुना त्याला मोक्षसुद्धा प्राप्त होऊ शकतो. तर असं जर आपण सांगत असाल तर ह्या आधारे आपल्याला वैयक्तिक आपल्या जीवनामध्ये या भक्तीमुळे किंवा या मार्गामुळे आपल्याला वैयक्तिक किंवा आपल्या कुटुंबाला यातून काय अनुभव किंवा लाभ प्राप्त झालेत?
संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आल्यानंतर पहिला मला लाभ तर मोक्षाचा मार्ग भेटला, सद्भक्ती भेटली, शास्त्रानुकूल भक्ती. आणि दुसरा लाभ असा आहे की मी ज्यावेळेस लॉकडाऊन ओपन झाला त्यावेळेस मी बाईक घेऊन ट्रॅव्हलिंग करायचो 2.5 तास. तर त्या 2.5 तासामध्ये मी बाईक घेऊन जात असताना माझा ॲक्सिडेंट होता होता संत रामपालजी महाराजांनी मला वाचवलेलं आहे. कारण त्यावेळेस त्या जी गाडी माझ्या साईडने येत होती त्या गाडीने मला पूर्ण रोडच्या बाहेरच्या साईडला काढलं आणि त्याच्या पाठीमागून एक जोरदार गाडी आली आणि एवढा जोरात ब्रेक दाबल्यानंतर त्या माझी गाडीचा जो स्टँड होता राईट साईडचा त्या गाडीला टच झाला, तरीसुद्धा मी त्या गाडीवरून पडलो नाही, त्या गाडीमध्ये बसलेलो होतो. मला समजलं पण नाही की मी गाडी चालवत आहे की नाही, रेसवरती माझा हातसुद्धा होता हे सुद्धा मला समजलं. पण माझी नामदीक्षा जे गुरुजींनी मंत्र दिले ते माझं जाप चालू होतं आणि माझा जो ॲक्सिडेंट होणारा होता तो सद्गुरू रामपालजी महाराजांच्या कृपेने वाचला.
सर, जसं साधारणतः बघावयास मिळते की संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेतल्यानंतर जो काही साधक आहे त्याला बरेचसे लाभ प्राप्त होतात आणि आज समाजामध्ये एक वाईट परंपरा किंवा एक वाईट वळण आज समाजाला लागलेलं आहे. बरेचसे जे युवा वर्ग आहे आज नशेच्या धुंदीमध्ये लुप्त आहेत, नशा करतात, वेगवेगळ्या प्रकारच्या नशा करतात. कोणी सिगरेट पितं, कोणी दारू पितं, कोणी पबमध्ये जातं. आज मुंबईमध्ये तुम्ही राहत आहेत आणि अशा परिस्थितीतसुद्धा आपण सद्भक्तीकडे वळालात. तर मला हे विचारायचं होतं की या सद्भक्ती घेण्या अगोदर आपल्यालासुद्धा अशा प्रकारची काही लत किंवा नशा आपल्याला होती का, आणि असेल तर ती आज त्याची परिस्थिती कशी आहे?
हो, संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये येण्या अगोदर मी नशासुद्धा करायचो, मांससुद्धा खायचो आणि नशा मी एवढं करायचो की कधीकधी असं रेल्वे स्टेशनच्या प्लॅटफॉर्मलासुद्धा मी झोपलेलो आहे. रात्री 4-4 वाजेपर्यंत मी झोपलेलो आहे. आणि त्याच्यानंतर मी रात्री घरी आल्यानंतर मला पस्तावा व्हायचा की मी हे का करतो म्हणून. आणि ह्याच्यामुळे माझ्या घरामध्ये भरपूर भांडणं, क्लेश वगैरे व्हायचे, बायकोला मारहाण करायचो. हे सुद्धा माझ्या जीवनामध्ये त्यावेळेस गुरुजींच्या शरणामध्ये येण्याच्या अगोदर ह्या गोष्टी माझ्यासोबत व्हायच्या.
पण आता ज्यावेळेस मी संत रामपालजी महाराजांच्या शरणामध्ये आल्यानंतर मला असे लाभ झाले की माझ्या घरामध्ये सुखशांती पण झालेली आहे. माझी मुलगी आणि माझी मिसेस त्यांनीसुद्धा नामदीक्षा गुरुजींकडून घेतलेली आहे आणि आज घरामध्ये खूप परिवार एकदम शांत आणि माझ्यासुद्धा आत्मामध्ये शांती झालेली आहे आणि मला जो राग यायचा तो रागसुद्धा माझा पूर्णपणे शांत झालेला आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपली ही जी नशा जी होती, आपल्याला जे व्यसन जडलेलं होतं ते सुद्धा दूर झालं आणि जो आपला तामसी स्वभाव होता, ज्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये क्लेश निर्माण होतात, त्याचप्रमाणे भांडणं होत होती आणि ते सुद्धा या सद्भक्तीमुळे आज दूर झालेले आहेत. तर आपल्या ह्या अशा अनुभवातून आज समाजामध्ये बरेचसे लोक आहेत जे व्यसनाधीन झालेले आहेत. व्यसनापासून मुक्त होण्यासाठी ते बरेचसे प्रयत्न करतात, नाना प्रकारच्या संतांकडे जातात, मंदिरात जातात, देवळात जातात, मांत्रिकाकडे जातात, दवाखानेसुद्धा करतात, परंतु त्यातून त्यांना पाहिजे तसं समाधान मिळत नाही. आणि या उलट आज आपण सांगत आहात की केवळ संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आपलं जे व्यसन हे दूर झालं. तर अशा या सर्व व्यसनाधीन लोकांना, त्याचप्रमाणे आपले जे मित्रपरिवार आहेत, जे आप्तेष्ट आहे, नातलग आहे आणि जो भक्त समुदाय आज TV चॅनलच्या माध्यमातून आपला मुलाखतीचा कार्यक्रम बघत आहेत, या सर्वांना उद्देशून आपण काय संदेश द्याल?
मी त्यांना संदेश तर नाही देऊ शकत, पण प्रार्थना करू शकतो जे पण माझे नातेवाईक आप्तेष्ट आहेत त्यांना की तुम्ही संत रामपालजी महाराजांचं विविध चॅनलवरती सत्संग येतात, ते सत्संग पहा आणि संत रामपालजी महाराज यांनी लिखित पुस्तक जगण्याचा मार्ग आणि ज्ञानगंगा नावाचं पुस्तक आहे, ते तुम्ही फ्री ऑफ कॉस्ट घरी मागू शकता. TV चॅनलवरती जे नंबर येतात, फ्लॅश होतात, त्याच्या थ्रू तुम्ही ऑनलाईन बुक ऑर्डर करू शकता. बुक ऑर्डर केल्यानंतर तुम्ही ते ज्ञान समजून घ्या आणि संत रामपालजी महाराजांकडून नामदीक्षा करून आपलं जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांचं जे ज्ञान आहे आज सोशल मीडियाच्या प्रत्येक प्लॅटफॉर्मवर आहेत. जसं आपल्यालासुद्धा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवरूनच संत रामपालजी महाराजांची ओळख कळाली, त्यांचं ज्ञान आपल्याला कळालं. तर आज बऱ्याचशा सोशल मीडियाच्या प्लॅटफॉर्मवर संत रामपालजी महाराजांचं ज्ञान उपलब्ध आहेत. श्रोतावर्ग तिथून ते घेऊ शकतो आणि त्यांच्याकडनं नामदीक्षा घेऊन ते ज्ञान समजून त्यांच्याकडनं अनुग्रह घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करू शकतो. अशा या भावनेतनं एखाद्याला जर जाणवलं की आपणसुद्धा संत रामपालजी महाराजांचं ज्ञान घ्यायला हरकत नाही किंवा त्यांची सद्भक्ती घेऊन आपल्या जीवनाचं कल्याण करायला काही एक हरकत नाही, तर ती व्यक्ती संत रामपालजी महाराजांकडे कशी जुडू शकते आणि त्यांचा अनुग्रह कसा घेऊ शकते?
संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेण्यासाठी जे नंबर फ्लॅश होतात त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करून जवळचं नामदान सेंटर असेल तिथे जाऊन तुम्ही नामदीक्षा घेऊ शकता व आपलं जीवनाचं कल्याण करू शकता.
सर, जसं तुम्ही सांगतायत की आज TV चॅनलवर जे काही नंबर फ्लॅश होत आहेत त्या नंबरवर जर साधकाने संपर्क साधला तर त्याला अगदी जवळच्या नामदान केंद्राची माहिती उपलब्ध होईल आणि तेथे जाऊन तो साधक संत रामपालजी महाराजांचा अनुग्रह किंवा गुरुमंत्र घेऊ शकेल. मला हे विचारायचं आहे की या गुरुदीक्षेसाठी, या गुरुमंत्रासाठी त्या साधकाला किती पैसे मोजावे लागतात?
संत रामपालजी महाराजांकडून गुरुदीक्षा घेण्यासाठी एकही पैसा लागत नाही. गुरुदीक्षा घेण्यासाठी संत रामपालजी महाराजांकडून सामग्री आपल्याला जी भेटते ती फ्री ऑफ कॉस्टमध्ये भेटते आणि नामदान आपल्याला जे भेटतं ते फ्रीमध्ये भेटतं.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030300395 1, 7030300395 2. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030300395 1 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.